आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन 2024 मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये जे मित्रांनो नागपूरला चालू आहे, तर मित्रांनो त्यामध्ये जे वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे हे तर तुम्ही ऐकलं आहे मित्रांनो, की राज्यामध्ये आता मित्रांनो जेवढ्या पण योजना चालू केलेल्या होत्या महाराष्ट्र सरकारतर्फे किंवा जेवढ्या पण योजना त्यांनी जाहीरनाम्यामध्ये मांडलेल्या होत्या, या सर्व योजना मित्रांनो आता राज्यामध्ये चालू होणार आहेत किंवा या सर्व योजनांचे पैसे आता राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या व इतर घटकांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. मित्रांनो, त्यामध्ये काही मुख्य योजना अशा आहेत की ज्यामध्ये लाडकी बहीण योजना आहे, पीक विमा योजना आहे किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजना आहे किंवा कामगार विभागासाठी काही योजना आहेत. या सर्व योजना मित्रांनो ज्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अजूनही मित्रांनो पडलेले नाहीत आहेत, त्यांच्या खात्यामध्ये आता रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काही वक्तव्य केलेलं आहे, ते तुम्ही ऐकलं आहे मित्रांनो. संबंधात काही मित्रांनो GR काही आर्टिकलसुद्धा पारित करण्यात आलेले आहेत, ते आर्टिकल आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्राच्या व राज्याच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा आहे ती म्हणजेच की कर्जमाफी संदर्भात. तर आपण मित्रांनो कर्जमाफीबद्दल माहिती पाहणार आहोत की राज्यभरात मित्रांनो जे गोष्टीची मित्रांनो आतुरता शेतकऱ्यांना खूप महिन्यांपासून आहे, खूप दिवसांपासून आहे, ती गोष्ट मित्रांनो की कर्जमाफी कधी होणार आहे. तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये कर्जमाफी संदर्भात अधिवेशनामध्ये एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि ती घोषणा मित्रांनो अशी आहे की राज्यभरातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे मित्रांनो. परंतु मुद्दा असा आहे की कर्जमाफी कोणत्या गोष्टीवर करायची. तर मित्रांनो राज्यामध्ये 3 लाखांपर्यंत कर्जमाफी करायची किंवा 4 लाखांपर्यंत किंवा मित्रांनो शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज माफ करायचं. या बाबतीत मित्रांनो महाराष्ट्र सरकार सध्याही गुंतलेलं आहे. तरी मित्रांनो एक प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे ज्यामध्ये स्पष्टतः हे एवढं नमूद केलं गेलं आहे की राज्यामधील अल्पभूधारक जे शेतकरी असणार आहेत मित्रांनो 5 एकराच्या खालील मर्यादित, तर अशा शेतकऱ्यांचं मित्रांनो संपूर्ण कर्ज माफ होणार आहे. आणि जे शेतकरी अल्पभूधारक नाहीत म्हणजेच की ज्यांच्याकडे 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे मित्रांनो, अशा शेतकऱ्यांचं 3 लाख किंवा 3.5 लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. आणि मित्रांनो तिसरा घटक म्हणजे जे शेतकरी नियमित कर्जफेड करत असतात, जे शेतकरी मित्रांनो नियमित कर्जफेड करत असतात अशा शेतकऱ्यांना सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर प्रस्तावामध्ये अशा शेतकऱ्यांना 70,000 ते 90,000 मित्रांनो अनुदान देण्याचं ठरवलेलं आहे. आणि हे कर्जमाफी मित्रांनो झाल्यानंतर पुन्हा राज्यात मित्रांनो कर्जमाफी योजना जाहीर होणार आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो हा प्रस्ताव मित्रांनो महायुती सरकारमार्फत शेतकऱ्यांपुढे किंवा विधानसभेत मित्रांनो मांडण्यात आलेला आहे. आणि या प्रस्तावाला मित्रांनो मंजुरी मिळाल्यानंतर हे सर्व बाबी लक्षात ठेवता राज्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफ होण्याची शक्यता आहे. सोबतच जे शेतकरी अल्पभूधारक नाहीत आहेत अशा शेतकऱ्यांचं तुम्हाला सांगतो की 3 लाख किंवा 3.5 लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. तर अशा सर्व गोष्टी बाबी लक्षात ठेवता महाराष्ट्र सरकारचा निर्णय जाहीर होणार आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये ही कर्जमाफी कधीपर्यंत होणार आहे? तुम्हाला सांगतो की हिवाळी अधिवेशन सरल्यानंतर मित्रांनो त्वरित 1-2 दिवसाच्या आत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय जाहीर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची एकत्र प्रेस कॉन्फरन्स होणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये या कर्जमाफीची घोषणा जाहीर होणार आहे. या कर्जमाफीबद्दल मित्रांनो शेतकऱ्यांना खूप कुतूहलता होणार आहे. सोबतच तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे अशा शेतकऱ्यांची मित्रांनो यादी प्रसिद्ध होणार आहे आणि यादी पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, कारण मित्रांनो यादी आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहे. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.